द्या हातात हातात द्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. महारुद्र भगवान की जय. सर्वांना गंध लावा.
आले ते हिशोब घेऊन.
द्या द्या. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान जय.
कृष्ण भगवान की जय.
कृष्णाला घाला ते.
हा, हे ते इथे एक आहे शिल्लक, इथे एक आहे, घ्या. तुम्ही थांबतो बरोबर. अजून एक आहे का? आनंद महाराज नाही ना? हो सर.
हॅलो,
बरं, आधी दर्शन ना.
ऐका, आपल्या त्याचा भागवत कथेचा शेवटचा दिवस झालेला आहे, संपन्न झालेला आहे. तरी श्री हरिभक्ती परायण भागवताचार्य नामदेव महाराज घाटोळ यांनी बरोबर आपल्या दोन वाजता येऊन कोणी असो नसो त्यांनी यायचं, बसायचं, सेवा केली भरपूर.
राहू द्या, राहू द्या, पुन्हा घेऊ ना. बरं द्या.
या वर्षीचे कथेचे यजमान होते आपले प्राध्यापक गवते सर, यांनी यावर्षी कथेचे यजमानपद स्वीकारले, त्यांचे बी हार्दिक हार्दिक धन्यवाद. व पुढच्या वर्षीचे कथेचे यजमान आमचे अविनाश आबा जाधव यांनी पुढच्याचे कथेचे यजमानपद स्वीकारले, तरी बी त्यांचे कमिटीतर्फे हार्दिक हार्दिक धन्यवाद. अजून कोणाला कथेचे यजमान झाले पण अजून कोणाला काय घ्यायचं असेल तर घेऊ शकता, असं काही नाही एकट्याने घेतलं म्हणजे अशी काही नाही, त्याला पण हातभार लावू शकता.
खाली हो. बसा.
आणि पुढच्या वर्षीचे काल्याचे आपले पंक्तीचे
बरोबर दक्षिणेकडलं.
पुढच्या वर्षीच्या काल्याच्या महाप्रसादाचे यजमान प्राध्यापक Gavate sir, Zarekar sir, Jadhavar sir, Jadhav sir व मालवाडे सर यांनी पुढच्या वर्षी महाप्रसादाची पंगत घेतलेली आहे, तरी बी त्यांचे बी सर्व कमिटीतर्फे धन्यवाद. अजून कोणाला पंगत घ्यायचे असेल, काय घ्यायचे, महाराज घ्यायचे असतील तरी बी सांगू शकता. पुढच्या वर्षीचे महाराज यजमानपद.
हरिओम.
चला महिला मंडळीने दर्शन घ्यायचं लवकर लवकर. आता संध्याकाळी आज दीपोत्सव होणार आहे, तरी सर्व महिला मंडळीने हरिपाठ झाल्यानंतर दीपोत्सव जाणार आहे, तरी सर्वांनी हजर राहावे.
चला महिला मंडळ दर्शनाकरता चला.
या कथेसाठी संगीताची साथ श्री हरिभक्तीपरायण भजन सम्राट नारायण महाराज थोरात यांनी चांगली साथ केली आहे, तरी त्यांचे धन्यवाद.
सर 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 का.
महाराजाला एक खुलं टोपलं द्या, खाली असलं तर एक टोपलं द्या.
हॅलो, करना करू.
आज संध्याकाळचे कीर्तन श्री हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज.